सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. बेकायदेशीर गुटखा व सुगंधी तंबाखू वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनावर प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकानं धडक कारवाई करत जवळपास चौसष्ट लाख ऐंशी हजारांचा सुगंधी तंबाखू गुटखा व पान मसाला यासह एक आयशर असा एकूण शहात्तर लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असून आयशर चालकास ताब्यात घेतलाय. प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या धडक कारवाईनं अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणलेत. सदरची कारवाई कोपरगाव शहरालगत असलेल्या समृद्धी महामार्गावरील कोपरगाव शिर्डी इंटरचेंज या ठिकाणी करण्यात आली आहे. सदर आयशर हा अमरावतीहून अहिल्यानगरहून मुंबईच्या दिशेनं जात असल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी आरोपी चालक अकिल रमजान शेख वय बेचाळीस राहणार तेलंगणा याला मुद्देमालासह ताब्यात घेतलाय. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. सदरची कौतुकास्पद कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, अहिल्यानगर शहर विभाग police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, police head constable Digambar Karkhele, police head constable Dinesh More, police head constable Arvind Bhingardive, police constable Umesh Khedkar, police head constable Sunil Pawar, police head constable Ajay Sathe, police head constable Mallikarjun Bankar, police constable Amol Kamble, police constable Sunil Dighe, police constable Sambhaji Borade, police constable Deepak Jadhav, police constable Vijay Dhakane, police constable Jalinder Dahiphale यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या समृद्धी महामार्ग इंटरचेंज या ठिकाणी एक सुगंधी तंबाखू तसेच गुटखा तसेच पान मसाल्याची वाहतूक करणारा एक राखाडी रंगाचा आयशर कंपनीचा ट्रक पकडला असता आम्हाला त्या ट्रकमध्ये मस्तानी दोनशे सोळा सुगंधी तंबाखू तसेच रॉयल ब्रँडेड बाजीराव सुगंधी पान मसाला अशा दोन प्रकारचा गुटखा अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. आम्ही तो ट्रक अडवून आमच्या पथकाने ताब्यात घेऊन चालकाला ताब्यात घेतले असता चालकानं अकिल रमजान शेख, राहणार तेलंगणा हे त्याचं नाव सांगितलं. आमच्या पथकाने व्यवस्थित सापळा रचून आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी कळाल्यानंतर व्यवस्थित सापळा रचून आणि प्लॅनिंग करून हा ट्रक पकडला. हा ट्रक पकडला त्यावेळी आम्हाला माहिती कळली की यामधील काही माल हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तर काही माल हा पुढे भिवंडी मुंबईकडे जाणारा होता.
तो ट्रक आम्ही वेळीच ताब्यात घेत त्याच्यावर कारवाई केली असता त्याच्यामध्ये एकूण चौसष्ट लाख ऐंशी हजाराचा आम्हाला अवैधरित्या वाहतूक करणारा आणि विक्री करण्यासाठी नेला जाणारा गुटखा मिळून आला आणि आम्ही अशा प्रकारे हा गुटखा व तसेच तो ट्रक ताब्यात घेऊन एकूण शहात्तर लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. आणि या इसमावरती सदरची कारवाई ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये करत आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अवैध धंद्यावरती कोपरगाव शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील. सदरच्या कारवाईमध्ये अन्न प्रशासन विभागाने सुद्धा यामध्ये आमच्यासोबत कारवाई करत त्यांची जी कारवाई आहे आणि सॅम्पलिंग आहे ही कारवाई आम्ही करत आहोत.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव ए प्लस मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. अकरावी बारावी arts, commerce, science, H S C व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच ए आय सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.